कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिरगावच्या श्री निनाई देवीची यात्रेला उत्साहात प्रारंभ. आज कुस्त्यांचा थरार. जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत श्री निनाई देवीची वार्षिक यात्रेला मंगळवारी उत्साहात प्रारंभ झाला. मंदिर गाभाऱ्यात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. गुरव समाजाच्या वतीनं गावातील मानकऱ्याच्या हस्ते विविध धार्मिक विधी पार पडले. रात्री बैलगाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. आज नामांकित पैलवानांच्या जंगी निकाली कुस्त्या होणार आहेत. एका बाजूस सह्याद्रीच्या उंच डोंगररांगा, दुसऱ्या बाजूस कडवी नदीचा हिरवागार किनारा आणि गावाच्या पूर्वेला परमपूज्य बालदास महाराजांचा समाधी मंदिर असून गावाच्या मध्यावर 125 फूट लांब, 100 फूट रुंद आणि 5 फूट उंचीच्या दगडी चौथऱ्यावर श्री निनाई देवी, पावडाई देवी, ज्योतिबाचे जागृत देवस्थान आहे. आणि विशेष म्हणजे या गावाची यात्रा दरवर्षी गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या मंगळवारी असते. दरवर्षी हजारो भाविक यात्रेला सुरुवात करतात. नोकर चाकर मंडळी यात्रेला हजेरी लावतात. मंगळवारी रात्री बैलगाडा मिरवणूक असते. यामध्ये डॉल्बीच्या तालावर बेधुंद तरुणाई नाचत असते. करमणुकीसाठी तमाशाचा कार्यक्रम असतो. आज जंगी निकाली कुस्त्यांचे मैदान होणार असून प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान अजित पाटील मोतीबाग विरुद्ध हनुमान आखाडा पुण्याचा मल्ल पहलवान शेखर मदने, द्वितीय क्रमांकाची कुस्ती पहलवान करतार कांबळे पेरीड विरुद्ध मोतीबागचा पहलवान दिलीप बंडकर, तृतीय क्रमांकाची कुस्ती पहलवान गोरक्ष पाटील हनुमान आखाडा विरुद्ध पहलवान निशांत पाटील शाहूपुरी कोल्हापूर, चौथ्या क्रमांकाची पहलवान सचिन महागावकर मोतीबाग विरुद्ध पहलवान शैलेश पाटील कुंभी कारखाना, पाचव्या क्रमांकाची कुस्ती पहलवान सोहेल मोहिते मोतीबाग विरुद्ध पहलवान विराज सतारकर हनुमान आखाडा आणि सहाव्या क्रमांकाची कुस्ती मल्ल प्रताप माने कोपार्डे विरुद्ध पहलवान अतुल मगदूम नॅशनल अकॅडमी नांदगाव यांच्यात होणार असून मैदानात छोट्या मोठ्या 100हून अधिक कुस्त्या होणार आहे. तसेच काही कुस्त्या मैदानावर ठरवून लावण्यात येणार असल्याची माहिती कुस्ती समितीने दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.